नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ मित्रांनो दुपारी 3 वाजता असते. वार शुक्रवार, दिनांक 14 नोव्हेंबर 2025. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होते ते वणी टोमॅटो मार्केटची. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 17,577 कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, कमीत कमी 450 रुपयापासून ते 490 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते. तसेच सरासरी लेवल 500 रुपयापासून ते 541 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती, 500 ते 541 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, 541 रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 600 रुपयापासून ते 635 रुपयापर्यंत होते. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघू. तर दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक 12,381 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काही सरासरी लेवल होते. तर कमीत कमी 400 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते. 400 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या साईजचे मालाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल 511 रुपयापासून ते 551 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 650 रुपयापासून ते 701 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.